नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण महालक्ष्मींचे जर मुखवटे खराब झाले असेल तर त्याचं विसर्जन कसं करायचं आणि कुठे करायचं याबद्दल मी माहिती देणार आहे. आमच्याकडची जी माहिती आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून तीच माहि माहिती आमच्या परंपरेनुसार जी चालत आलेली ती माहिती मी तुम्हाला सांगते आणि तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही पद्धत करू शकतात. आमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की मुखवटे काही कालांतराने खराब होतात, कलर निघतो, कुठे थोडा असं असं खपली निघाल्यासारखी, टवका निघाल्यासारखा होतो, नाकाचा वगैरे ठेवताना होतो, कलर निघतो, बऱ्याच वर्षानंतर असं होतं. तर बऱ्याच ठिकाणी मग जुन्या झाल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की त्या तशा बसवायला खंडित झालेल्या चालत नाही, मग अशा वेळेस काय करायचं, त्याचं विसर्जन कसं करायचं. तर बघा, सोपी पद्धत आहे. तुम्ही मुखवटे एका ताटामध्ये घ्यायचे आहे आणि ते राशींवरती थोडीशी रास टाका, फुलांची टाका, धान्यांची टाका, मुखवटे त्यावरती ताटामध्ये ठेवा, पिल्लांचेही ठेवा. जर त्याचे तुम्हाला त्या, कारण आपण नवीन आणतो त्यावेळेस त्यांची पिल्लंही आणतो आणि विसर्जन करतो त्यावेळेस दोन्हीचे विसर्जन करतो, म्हणून मग आपण ते ताटामध्ये एका मुखवटे ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला बघा तांदूळ, मग अक्षदा म्हणून तांदूळ घ्यायचे आहे, पाणी नाहीतर स्वच्छ पाणी घ्या तुम्ही, स्वच्छ जल घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि प्रसाद म्हणून आपल्याला दही भाताचा आणि साखरेचा प्रसाद घ्यायचा आहे. मग याच्यानंतर आपल्याला काय करायचं, फुलं घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की साधं आपल्याला बघा, प्रत्येकालाच आपल्याला संस्कृत येत नाही आणि आपल्याला महाराज उपलब्धच होतील किंवा आपण बोलवणं आपल्याकडे शक्यच असेल असं काही नाही. तर घरच्या घरी जी पद्धत आहे ती कशी करायची, तर आता आपण काय करायचं, ताटामध्ये जे आपण मुखवटे ठेवलेले आहेत तर ते त्याच्यावरती आपण सर्वात अगोदर जे आपण आचमन करायचं, मग आपल्याला डाव्या हाताने आपण पाणी घ्यायचं पळीने आणि म्हणायचं आणि ते प्यायचं, ओम केशवाय नमः. मग दुसऱ्या वेळेस घ्यायचं ओम माधवाय नमः, तिसऱ्या वेळेस घ्यायचं ओम नारायणाय नमः. म्हणून अशा वेळेस असं पाणी घ्यायचं आणि चौथ्या वेळेस आपण पाणी घेऊन ते ताटामध्ये सोडायचं. आता हे झालं आपण. आणि बघा, आता आपण आचमन केलं, आचमनानंतर आपल्याला असतो संकल्प सोडायचा असतो, संकल्प करायचा असतो. तर संकल्प करायचा कसा, तर एक चमचा घ्या, चमच्यामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा, छोटंसं फुलांच्या पाकळ्या किंवा एक फूल टाका आणि सरळ आपल्या मराठी भाषेत म्हणा की हे महालक्ष्मी माता, मी तुम्हाला का विसर्जन तुमचं विसर्जन करत आहे, तर माझ्याकडून ज्याही चुका झालेल्या असेल, माझी जी भोळी भक्ती असेल, मला माझ्या भक्तीमध्ये काही राहून गेलं असेल, तुमच्या सेवेमध्ये काही कमी पडले असेल तर मला माफ करा, माफ करून माफी मागायची आहे, माफ करा. आणि मी नवीन महालक्ष्मी स्थापन करणार आहे, तर त्यामुळे तुम्ही काही कारणास्तव तुम्हाला मी विसर्जन करत आहे तर त्याची क्षमा असावी आणि ती सर्व चूक भूल तुम्ही पदरात घ्यावी अशी प्रार्थना करून ते पळीचं पाणी त्यांच्या त्या ताटामध्ये आपल्याला मुखवट्याच्या ताटामध्ये ठेवलेले आहे त्या ताटामध्ये टाकायचे आहे. सरळ सरळ मराठीतून ही प्रार्थना करायची आहे. हेच आपल्याला संस्कृतमध्ये असतं, पण आपल्याला म्हणता येतच असं नाही. आणि आपण तेच पाणी आपण जो संकल्प केलेला आहे ते हळदी कुंकाचं पाणी त्यांच्या ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अक्षदा आणि फुलं त्यांना वाहून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो प्रसाद त्याच्या तयार केलेला आहे आपण भात, दही आणि त्यावरती साखर असा दही भाताचा नैवेद्य आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. त्या ताटामध्ये आपल्याला प्लेटमध्ये घ्या, वाटीमध्ये घ्या, तो नैवेद्य ठेवायचा आणि नैवेद्याला पा सरळ पाणी फिरवायचं आणि नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं दोनदा पाणी फिरवायचं आणि दोनदा हा मंत्र म्हणायचा. सोपा आहे. नसल म्हणता येत तर फक्त पाणी फिरवा आणि माझा नैवेद्य तुम्ही स्वीकार करा असं सरळ मराठीतून म्हणा. आणि साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा आपल्याला करायची आहे. आणि असा संकल्प सोडून त्यांचं विसर्जन कसं करायचं तर बघा, मी म्हणेल तुम्ही जे वाहतं पाणी असेल, जिथे मोठी नदी वगैरे असेल तिथे विसर्जन केलं तर एकदम चांगलं राहील. विहिरी आज तुम्हाला तुमच्याकडे विहीर असेल तर विहिरीमध्ये केलं तरी चांगलं राहील. नाहीतर आमच्याकडे शेतामध्ये ठेवतात, पण शेतामध्ये ठेवल्या शेतामध्ये भरपूर लोकं अशा आहेत की शेतामध्ये ठेवतात, आम्हीही शेतामध्ये ठेवतो. परंतु शेतामध्ये काय होतात की पी ओ पीचे जे मुखवटे असतात ते लवकर वितळत नाही, मग त्याचा कलर खूप थोडा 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 जात राहतो आणि आपल्याला डोळ्यांना ते बघावल्या जात नाही की ते मुठ मुखवटे आपण कल्पना नाही करू शकत की मुखवटे थोडेसे खराब झाले, आणखी खराब खराब होत चालले, ते डोळ्याला बघत नाही. त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करा, जेणेकरून त्याचा कलर वगैरे लवकर ते वितळत जाईल, असं विसर्जन करा. आणि शेतामध्ये जर ठेवायचं असेल तर तुम्ही शेतामध्येही ठेवू शकता आणि तुमच्याकडे नदी असेल तर फारच छान. नदी, मी तर म्हणे नदीमध्ये विसर्जन करा, सगळ्यात चांगलं नदीमध्ये विसर्जन करून टाका, त्या लवकर त्याचा कलर चालला जातो आणि आपल्या डोळ्यांनाही ते खराब झालेले बघवल्या जात नाही आणि त्याच्यामुळे असं विसर्जन करा. आणि असं काही नाही की झाडाखाली ठेवल्यानंतर परत आपल्याला त्याची पूजा करावं लागते किंवा त्याचं आपण जाऊन दर्शन घ्यायचं, असं काही नाही. कारण त्याचं आपण षोडशोपचारे पूजा केलेली असते, त्यांना नैवेद्य दाखवलं असतं आणि जे शास्त्रीयदृष्ट्या जसं पूजन आहे आपण तसं केलेलं असतं आणि त्याच्यानंतर त्याचं विसर्जन केलेलं असतं. म्हणजे झाडाखाली ठेवलं तरी त्याचं काही नंतर दर्शन वगैरे तुम्ही घेऊ नका आणि विहीर असेल तर विहिरीत विसर्जन करा. अशी सोपी पद्धत विसर्जनाची आहे आणि घरच्या घरी तुम्ही विसर्जन करू शकता. नवीन मुखवटे मग त्याच्यानंतर तुम्ही स्वतः घ्यायचे असता, पहिल्या वेळेस कोणी दिले तर चालतात आणि दुसऱ्या वेळेस मात्र तुम्ही तुमचे स्वतःच्या स्वतःच्या पैशाने स्वतः मुखवटे घ्यायचे असतात. आणि पहिल्या वेळेस आमच्याकडे जेव्हा महालक्ष्म्या बसवतात तेव्हा त्या राशीवर बसवल्या जातात आणि दुसऱ्या वर्षीपासून आम्ही त्या कोठीवरती उभ्या करतो. एकदम उभ्या पहिल्याच वर्षीपासून आम्ही करत नाही. आमच्याकडे सर्वात अगोदर आणि जेवढ्या महालक्ष्म्या घरात असतात, बघा आता नवीन सून आली की तिच्याबरोबर नवीन महालक्ष्म्या येत असतात, मग त्या दोन असो सासूच्या असतात, मग अशा दोन तीन मुखवटे त्या होतात. तर आम्ही जे नवीन आलेले मुखवटे ते कोठीवर बसवतो आणि दुसरे जे मुखवटे आहे ते समोर ज्या राशी टाकतो आम्ही, पाच राशी सात राशी तुम्ही धान्यांच्या टाका, गहू असतं, हरभऱ्याची डाळ असते, तुरीची डाळ असते, धने असतात, मोहरी असते, बघा कणसं असतात, फळे असतात. हे आम्ही अशा प्रत्येक समोर महालक्ष्म्यांच्या ठेवतो आणि त्या राशीमध्ये गव्हाची रास टाकून त्यावरती मुखवटे आम्ही एका बाजूला, जेवढे मुखवटे आमच्या घरामध्ये असेल ते पिल्लासहित त्या राशींवरती एकीचे एका बाजूला एकीचे एका बाजूला असे आम्ही म्हणून तेही पूजेला ठेवतो आणि खराब होईपर्यंत त्यांचीही पूजा करतो. जोपर्यंत त्या खराब होत नाही तोपर्यंत त्यांची पूजा आम्ही राशीवर बसून करतो आणि ज्या नवीन आलेल्या आहेत त्या आम्ही कोठीवरती उभा करतो. आमच्याकडे अशी पद्धत आहे. तुमच्याकडे तुमच्या कुळधर्माची जशी परंपरा कुळाची चालत आलेली असेल तसं तुम्ही पूजन करा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, नवीन माहिती वाटली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.